नमस्कार मंडळी, तर आज सकाळी सकाळी मला एक चॅलेंज मिळालं होतं. मिस्टरांचा वाढदिवस होता, केक आणायचा घरात विषय सुरू होता आणि सगळ्यांचं असं म्हणणं आलंय की एवढं कुकिंग चॅनल चालवतेस तर साधा केक तुला बनवता येत नाही का? हे मी जरा मनावरच घेतलं. याआधी केक नेहमी बनवला होता, पण क्रीमवाला केक बेकरीसारखा अगदी परफेक्ट कधीच बनवला नव्हता. जरासं टेन्शन आलं होतं, पण म्हणलं चला ट्राय करून बघूया. सगळ्यात पहिल्यांदा तेल आणि कोरडा मैदा लावून केकचं भांडं तयार करून घेतलं. या प्रकारे केकचं भांडं तुमच्याकडे नसेल तर कुकरचा डबा वापरला तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर घरातली कुठलीही एक वाटी किंवा मेजरिंग कप घ्यायचा आणि सगळे जिन्नस त्याच वाटीने किंवा कपाने मोजून घ्यायचे. सगळ्यात पहिल्यांदा मी घेतलेला आहे 1 कप मैदा, 0.75 कप पिठी साखर, अर्धा कप मिल्क पावडर, पाव चमचा बेकिंग सोडा, 1 चमचा बेकिंग पावडर आणि हे सगळे कोरडे जिन्नस कुठल्याही चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. सगळे जिन्नस व्यवस्थित चाळून घेतल्यामुळे केक मऊ होण्यास मदत होते. यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. दुसऱ्या एका बाउलमध्ये मी घेतलेला आहे 1 कप दूध, रूम टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे, गरमही नाही आणि थंडही नाही. त्यानंतर त्यामध्ये घातलेलं आहे पाव कप तेल, खाण्याचं तेल वापरलेलं आहे, रिफाईंड तेल वापरायचं आणि शेंगदाण्याचं तेल वापरायचं नाही. यामुळे काय होतं, आपल्या केकला वास लागू शकतो. 1 चमचा पायनॅपल इसेन्स घातलाय आणि पाव कप परत दही घातलेलं आहे. दही घालून हे सगळे जिन्नस एकजीव होईपर्यंत एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला फेटून घ्यायचे आहेत. सगळं मिश्रण या प्रकारे एकजीव झाल्यानंतर आपण जे कोरडं पीठ मिक्स करून ठेवलेलं आहे मिल्क पावडर आणि मैद्याचं, त्यामध्ये घालायचं. सगळं दूध एकदाच घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं. त्यामुळे काय होतं, आपला केकचं बॅटर पातळ होणार नाही. आता याचं सगळ्यांचं प्रमाण थोडंफार कमी जास्त असू शकतं, कारण कुणाचं दही जास्त घट्ट असू शकतं किंवा कुणाच्या दुधामध्ये जास्त पाणी असू शकतं. त्यामुळे हे जे दूध आणि दह्याचं मिश्रण आहे हे थोडं थोडं करून घालायचं, एकदाच पिठामध्ये घालायचं नाही. तुम्ही बघू शकता सगळं जवळजवळ मला हे मिश्रण लागलंय. अगदी थोडंसं 2 ते 3 चमचे हे मिश्रण उरलेलं आहे आणि पिठाची कन्सिस्टन्सी केकच्या या प्रकारे तुमची झाली पाहिजे. अगदी आपण ढोकळ्याचं पीठ बनवतो त्या प्रकारेही झाली पाहिजे. खूप पातळ बनवायचं नाही, पातळ जर बनवलं तर केक अगदी खाली बसून जातो आणि व्यवस्थित केकला जाळी पडत नाही. तयार केलेल्या केकच्या भांड्यामध्ये हे सगळं बॅटर आपल्याला ओतून घ्यायचं आहे. 2 ते 3 यामध्ये जर हवा असेल तर ती काढून घ्यायची टॅप करून. एका मोठ्या जाड बुडाच्या कढईमध्ये मी या प्रकारे स्टँड ठेवलं आहे, त्यामध्ये आपलं हे केक बनवलेलं बॅटरचं केकचं भांडं ठेवायचं आणि कमी गॅसवर एक 45 मिनिटं आपल्याला याला सोडून द्यायचं आहे. गॅसवर कढईत केक बनवत असाल तर जाड बुडाचंच भांडं वापरायचं, म्हणजे अगदी परफेक्ट केक बनवून तयार होतो. पातळ भांडं वापरलं तर केक करपण्याची भीती असते. मस्त असा केक आपला बनवून तयार आहे. पूर्णपणे याला थंड होऊन द्यायचं आहे. आपल्याला बनवायचा आहे पायनॅपल म्हणजेच अननसाच्या फ्लेवरचा केक. ताजं चिरलेल्या अननसाच्या बारीक फोडी घेतलेल्या आहेत. एका स्टीलच्या पातेल्यामध्ये 3 चमचे साखर आणि थोडंसं पाणी घालायचं. 2 ते 3 मिनिटासाठी उकळून घ्यायच्या आणि हे पाणी गाळून घ्यायचं. या फोडीमधलं पाणी निथळून काढायचं.
या अननसाच्या फोडी आणि पाणी दोन्ही आपण केकमध्ये व्यवस्थित वापरणार आहोत. त्यानंतर क्रीमवाला केक बनवायचा आहे, अर्थातच त्यामुळे व्हिपिंग क्रीम लागेल. आयती असलेली व्हिपिंग क्रीमचं एक मी पॅकेट आणलं होतं, तिला या प्रकारे बीट करून घेतलेलं आहे. व्हिपिंग क्रीम फ्रीजमध्ये ठेवून घ्यायची आणि हे जे भांडं आहे ते सुद्धा मी फ्रीझरमध्ये ठेवून घेतलं होतं. 3 ते 4 मिनटं छान या प्रकारे बीट केल्यानंतर परफेक्ट अशी आपली क्रीम घरच्या घरी बनवून तयार आहे. हाच केक जर तुम्हाला मायक्रोवेव्हमध्ये बनवायचा असेल तर 180 डिग्री प्रीहिटेड ओव्हनमध्ये तुम्हाला 30 ते 35 मिनिटासाठी ठेवायचा आहे. आणि बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की कढईमधला केक तेवढा परफेक्ट बनत नाही. बिलकुल परफेक्ट बनतो. तुम्ही या प्रकारे बनवून पहा आणि जाड बुडाच्या भांड्यामध्ये केक बनवण्याचा प्रयत्न करा. आणि भांडं जर हलक्या बुडाचं असेल तर त्यामध्ये खाली मिठाचा थर द्यायला विसरू नका. केक पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये तो काढून घेतला आहे. तुम्ही बघू शकता कढईमध्ये बनवला आहे, अगदी परफेक्ट जाळी बनवून तयार आहे. आता या प्रकारे तुम्हाला जर मुलांसाठी बनवायचं असेल, व्हिपिंग क्रीम लावायची नसेल तर अगदी याच प्रकारे तुम्ही खायला घेऊ शकता. आता आपल्याला याला मस्त सजवायचं आहे, वाढदिवस आहे त्यामुळे मी याला 3 लेअरमध्ये कापून घेतलंय. प्लेटमध्ये सगळ्यात खाली थोडीशी आपण व्हिप केलेली क्रीम लावून घेतलेली आहे. त्यानंतर सगळ्यात वरचा जो लेअर होता कापलेला, वरचं जे कव्हर आलेलं होतं ते सगळ्यात खाली ठेवलेलं आहे आणि त्यावर आपण जे अननसाचं पाणी गाळून घेतलं होतं ते व्यवस्थित त्याने पूर्ण केक आपला भिजवून घेतलेला आहे. त्यानंतर फेटलेली व्हिपिंग क्रीमचा एक लेअर दिला आणि जे पायनॅपलचे अननसाचे तुकडे आपण पाण्यामध्ये उकळून घेतले होते ते मध्ये ठेवलेले आहेत. यामुळे केकचा चव आणि फ्लेवर दोन्ही छान लागते. मधला लेअर केकचा कापलेला हा ठेवलेला आहे, त्यालासुद्धा सेम प्रकारे मी आधी जे आपलं अननसाचं सिरप आहे ते लावून घेतलं, व्हिपिंग क्रीम लावली, अननसाचे तुकडे आणि सोबत मी टुटी फ्रुटीसुद्धा ठेवलेली आहे. भिजल्यानंतर ही खूप छान लागते. त्यानंतर सगळ्यात आपलं जे बुडाचा लेअर होता तो उलटा करून ठेवलेला आहे, त्याला थोडंसं चाकून मी छिद्र केले आहे. त्यामुळे काय होतं, हा खूप छान त्यामध्ये पायनॅपलचं सिरपमध्ये मुरल्या जातं आणि केकची चव खूप छान लागते. सिरप सगळं इथं मी वापरलेलं आहे पूर्ण. वरून छान पांढरी अशी व्हिपिंग क्रीम लावून घेतली आणि थोडासा पिवळा कलर घालून या प्रकारे माझ्याकडे फुलाच्या आकाराचं नोझल होतं, त्याने मस्त अशी फुलं काढून घेतलेली आहेत. पहिल्यांदाच प्रयत्न करत आहे त्यामुळे कसे बनणार आहेत माहीत नव्हतं, पण बऱ्यापैकी ट्राय जमलेला आहे असं दिसतंय. क्रीममध्ये थोडासा पिवळा कलर टाकून ही जी फुलं बनवली आहेत त्यामुळे केकचा लुक खरंच खूप छान आला आहे. सिम्पल डेकोरेशन आहे पण दिसायला सुंदर आहे. मस्त सगळे असे फुलं काढून घेतले आहेत. जेवढी क्रीम मी फेटली होती जवळजवळ 200 ते 300 ग्रॅम तेवढी वापरली आहे. घरीच केक खायचा होता पण खूप जास्त क्रीमचा मी वापर केलेला नाही मधल्या लेअरमध्ये. तुम्हाला आवडत असेल तर मधल्या लेअरमध्ये खूप जास्त क्रीम तुम्ही वापरू शकता. लाल कलरची छान अशी टुटी फ्रुटीवरून एक फूल सोडून ठेवली आहे आणि आपण जे उकळून घेतलेल्या ताज्या अननसाचे तुकडे आहेत ते सुद्धा मध्ये ठेवले. सुंदर असा घरच्या घरी केक बनवून तयार आहे. बनल्यानंतर खरंच खूप सुंदर दिसत होता. वाटलं नव्हतं की एवढा छान केक मला बनवता येईल. त्यानंतर नाव लिहायचं राहिलं होतं. आपलं जे चॉकलेट सिरप किंवा चॉकलेट सॉस जो घरी असतो तो एका कडक पिशवीमध्ये भरला, मेहंदीसारखा त्याचा कोन तयार केला आणि त्याने मी नाव वर लिहिलेलं आहे. दिसायला इतका सुंदर आणि चवीला तेवढाच अप्रतिम केक होता. अगदी खऱ्याखुऱ्या अननसाची चव यामध्ये लागत होती. तुम्ही सुद्धा या प्रकारे केक घरी ट्राय करून नक्की बघा आणि एक दिवस आधी बनवा, म्हणजे मुरल्यानंतर केक आणखी छान लागतो. बनवला तर कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक आणि शेअर नक्की करा. मी भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.